नमस्कार, Pramilas recipeमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज माझ्या नंदोयांनी फणसाची भाजी आणि भजे बनवलेले आहेत. तर मी तो व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते. तर सर्वात पहिला फणस त्यांनी कापून घेतलं आणि त्याला आता ते लिंबू चोळत आहेत, म्हणजे त्यातलं दूध पण बाहेर येत नाही. आणि फणस कापायला हाडच असते, ज्याने कोणी कापून बघितलं असेल त्याला माहिती असेलच. मी तरी अजूनपर्यंत फणसाची भाजी खाल्ली पण नाही आणि अजून बनवली पण नाही. आज मी फर्स्ट टाईम खाल्लेले आहे आणि फणसाचे भजे पण खाल्लेले आहेत आम्ही. आणि खूप मस्त असे फणसाचे भजे लागतात आणि भाजी पण खूप छान लागते. तर आम्ही गावी आलेलोच आहे, तर जाताना फणस घेऊन जाणारच आहे. तर मी नक्कीच जेव्हा ते भाजी बनवेल तेव्हा परत एकदा तुमच्याबरोबर ते रेसिपी शेअर करेल. जर आपण मार्केटमधून फणस विकत घेतलं तर हे प्रोसिजर आपल्याला करायची गरज पडत नाही, म्हणजे फणस जे विकतात ते कापूनच देतात. पण हे आमचं घरचंच फणस असल्यामुळं आम्ही हे घरीच कापून घेतलेलं आहे. आणि एका फणसाचे दोन भाग केल्यानंतर त्याच्या अशा छोट्या छोट्या तुम्ही बघू शकता असे काप करून घेतलेले आहे आणि त्याला पण लिंबू लावून घेतलेला आहे. आणि आमच्या नणदबाईच्या शेतात पण जवळजवळ 5 ते 6 फणसाचे झाडं आहेत. जेव्हा मी शेतात जाईल तेव्हा तो तुम्हाला त्यांच्या शेतातला फणस दाखवेल. आणि ते दुसऱ्याचे पण फणस विकत घेतात. फणस विकत घेतात म्हणजे पूर्ण फणसाचा बगीचाच असतो, तर तो विकत घेतात. जेव्हा केव्हा मी त्या त्या बगीच्यामध्ये जाईल तेव्हा तो पण व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि ते मार्केटला नेऊन विकतात. आणि त्यानंतर असे हे त्याची साल काढून घ्यायची आपल्याला, जसे मी व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे तुम्हाला त्याप्रमाणे फणसाची साल काढून घेतल्यानंतर असे या प्रकारे आपल्याला छोटे छोटे असे फाका करायचे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल. हे बघा, मी दाखवतोय तुम्हाला. हे बघा, असं या पद्धतीने काढून घ्यायचेत आपल्याला. आणि तुम्हाला आजूबाजूला असा भरपूर आमच्या म्हणजे जिथं व्हिडिओ चालू आहे तिथं पसारा दिसत असेल, कारण आमचे भाऊ नेमकेच शेतातून आलेले होते. त्यांनी आम्हाला खाण्यासाठी संत्रा, हरभरा असं बरंच काही आणलेलं होतं. तर ते आमचं आजूबाजूला बसून खायचं पण चालू होतं आणि माझा व्हिडिओ काढणं पण चालू होता. आणि हे झाल्यानंतर लगेच मस्त त्यांनी असे फणसाचे गरमागरम भजे बनवलेले. आणि खरंच जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर आपण जे चिकन फ्राय खातो त्याच प्रकारे फणसाचे भजे लागतात. तुम्ही नक्कीच एकदा तुमच्या घरी फणसाचे भजे ट्राय करा. आणि अर्ध फणस कापून झालेलं आहे आणि त्याचे हे छोटे छोटे काप केलेले आहेत आणि एका टोपामध्ये घेतलेलं आहे ते. आणि हे अर्ध फणस आमचं बाकी राहिलेलं आहे, त्याच्या आम्ही उद्या भाजी बनवणार आहे. आणि त्या याच्यामध्ये जे आपण टोपामध्ये फणस काढलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून 10 ते 15 मिनटं शिजून घ्यायचं आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तर आम्ही हे अशा पद्धतीने 10 ते 15 मिनटं शिजून घेतलेलं आहे आणि त्यातलं सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल असं एकदम आपल्याला हे सुक्कं सुक्कं करून घ्यायचं आहे फणस सर्व. आणि त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेलं खोबरं, भाजलेला कांदा आणि लसूण, जिरं, थोडीशी धनिया पावडर, थोडीशी हळद हे वाटून घेतलेलं आहे. आणि या बेसनामध्ये ते अर्धं वाटण आपल्याला या बेसनामध्ये टाकलेलं आहे आणि अर्धं बाजूला ठेवलेलं आहे भाजी बनवायसाठी. आणि याचे आपण आता भजे बनवणार आहे एक एक फणसाचं जे पीस असते ते घेऊन. तर तुम्ही बघू शकता आपले भजे जवळजवळ झालेले आहेत. आणि दिसायला जेवढे हे छान दिसतात तेवढेच खायला पण छान लागतात. हे बघा, तुम्ही बघू शकता भजे आपले झालेले आहेत आणि गरमागरम भजे आम्ही मस्त खाल्लेले पण आहेत. आणि त्यानंतर आता हे भाजी बनवायचं चालू आहे. जो राहिलेला अर्धा मसाला आपण या भाजीमध्ये वापरलेला आहे आणि जे फणस अर्ध फणसाचे भजे बनवले आणि अर्ध फणस आपण या भाजीमध्ये टाकलेलं होतं. आणि नंतर आता वेळ आहे आमच्या जेवणाची. तर फणसाची भाजी आणि फणसाचे भजे, त्यानंतर मस्त असा भात आणि मस्त गरमागरम चपात्या आणि लिंबू आणि कांदा अशा प्रकारे आम्ही जेवण करून घेतलेलं आहे. खरंच हे जेवण खूप छान झालेलं आहे. मी स्वतःच पहिल्यांदा हे जेवण अनुभवलेलं आहे, पण खूप मस्त असं आमच्या नंदुयाने भाजी बनवलेली होती. तर त्यांचे मनापासून धन्यवाद. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते बगीचा बघायला गेले होते फणसाचा आज आणि तिथूनच ते फणस त्यांनी आणलेलं होतं. तरी पण एवढे थकून आल्यानंतर त्यांनी भाजी आणि आम्हाला भजे बनवून दिलेले आहेत. त्यांचे परत एकदा मनापासून धन्यवाद. आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे पण धन्यवाद.